हिंगोली विधानसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे आणि हिंगोली विधानसभेमध्ये भाजपा पक्षासोबत बंडखोरी करणारे रामदास पाटील सुमठाणकर आता अंतिम टप्प्याचा प्रचार करतायत आणि माझ्यासोबत रामदास पाटील सुमठाणकर यांचे काही समर्थक आहेत. कसा प्रचार चालू आहे सुमठाणकर साहेबांचा आणि कसा प्रतिसाद आहे सध्या?
प्रचार तर जोरात चालू आहे आणि प्रतिसाद जनतेतून आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे, कारण त्यांच्या समोर जे प्रतिष्ठित उभे आहेत या प्रस्थापितांना लोक वैतागलेले आहेत. तेच ते चेहरे, तेच ते त्यांचं काम पाहून आहेत. मार्केट कमिटीच्या वेळेस या तिघांनी मिळून पॅनल करून एकत्र निवडणूक लढवली व विजय मिळवला. त्यामुळं जनतेच्या मनामध्ये रोष आहे. जशी मार्केट कमिटी तुम्ही वाटून खाता, आम्ही तिघं भाऊ मिळून वाटून खाऊ, तसं तुम्ही विधानसभा मिळून वाटून घ्यायला पाहिजे होती. याच्यामधले काही काही जेवढे महिने वाटायला येत होते 20-20 महिने तेवढे वाटून जर घेतले असते 5 वर्षाचे तर जनतेने त्यांना बी प्रतिसाद दिला असता. पण त्यावेळेस हे मार्केट कमिटीच म्हणतात आम्हाला वाटून पाहिजे, तेव्हा मग आता विधानसभा कशाला पाहिजे तुम्हाला? ती पण वाटूनच खायची का? म्हणजे याच्यापैकी कोणी जरी विजय झाला तर एकमेकाला सहकार्यच करणार. यांचे साठे लोटे आहेत म्हणून जनता वैतागली आहे. जनतेला नवीन चेहरा पाहिजे. आणि रामदास पाटलांनी मागील 4 वर्षामध्ये नोकरी सोडली तेव्हापासून भाजपाच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये फिरलेले आहेत ते. 218 गावामध्ये त्यांचा 2018 गावामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे, प्रवास झालेला आहे. आणि आत्ता या विधानसभेच्या वेळेस त्यांनी 209 गावामध्ये गावं पिंजून काढलेली आहेत, खेडेगावं. त्यामुळे जनतेमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
बरं, आता भाजपासोबत बंडखोरी केल्यानंतर भाजपाचे पदाधिकारी देखील रामदास पाटलांचं काम करतायत का? कार्यकर्त्यांचं कार्यकर्ते देखील?
भाजपाचे बऱ्याचपैकी पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचं काम करतायत. आम्ही खेडोपाडी फिरलेले आहेत. मी शिवसेनेचा तालुका प्रमुख होतो. आमच्या शिवसेनेच्या पूर्ण टीमनं सुद्धा त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
मग तानाजी मुटकुळे यांचं कसं व्हायचं आता?
आता त्यांचं कसं व्हायचं ते त्यांनी बघावं, आम्ही कसं बघणार? आम्ही तर आमचं बघणार ना भविष्य. आमचं भविष्य आम्हाला रामदास पाटलांच्या माध्यमातून वाटतं म्हणून आम्ही रामदास पाटलाच्या पाठीमागे आहेत.
बरं, रामदास पाटील निवडून येतील की का तानाजी मुटकुळे यांना त्यांची सीट धोक्यात घालतील?
रामदास पाटील हे 101% निवडून येतील. तानाजी मुटकुळेचं काय होईल ते आम्हाला माहीत नाही, कारण शहरामधूनही साहेबांना चांगला प्रतिसाद आहे आणि ग्रामीण भागामध्येही खूप चांगला प्रतिसाद आहे.
काय म्हणतात लोक, काय म्हणतात सध्या फिरताना?
नवा चेहरा पाहिजे, सुशिक्षित नेतृत्व पाहिजे, ज्याच्याकडे प्लॅनिंग आहे, ज्याच्याकडे विचार आहे, ज्याच्याकडे काम करण्याची क्षमता आहे, असा माणूस निवडून द्यायचा म्हणून रामदास पाटलाकडे बघतायत. युवावर
काय सध्या अवस्था काय हिंगोली विधानसभेमध्ये रस्त्याची, गावखेड्यात विकास झालाय का? विद्यमान आमदारांनी केलाय?
ठीक आहे ना, बाहेरचे रस्ते जरी झाले असतील तर गावाखेड्यातला विकास झालेला नाही. कोणत्याही गावामध्ये रस्ते झालेले नाहीत. उदाहरणार्थ माझं गाव सांगतो, माझं गाव मकोडी आहे. माझ्या गावामध्ये 1 रुपया तानाजी पाटलाचा आलेला नाही. मागच्या 10 वर्षापासून आम्ही तानाजी पाटलाचंच काम केलं, त्यांना 2 वेळेस निवडूनही दिलं. परंतु आम्हाला ते म्हणतात, आम्ही काम मागायला गेल्यानंतर ते म्हणतात तुम्ही आमच्या पक्षाचे नाहीत, तुम्ही मित्र पक्षाचे आहेत.
आता काही अशात काही घडलं होतं का मकोडी गावामध्ये? काही काय काय घडलं होतं?
पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये आमच्या गावच्या पाणी पुरवठ्याचं टेंडर हे दुसऱ्याला गेलेलं आहे. तो पाण्याचं काम पूर्ण व्यवस्थित करत नाहीये. गावामध्ये पाणी नाही 4 महिन्यापासून, म्हणून गावकऱ्यांनी बहिष्कार घालायचा असं मनस्थितीत ठरवलं होतं. पण रामदास पाटलांना बोलल्यानंतर ते कलेक्टरला बोलले आणि कलेक्टरनी 2 दिवसात ती मागील 2 दिवसात टीम पाठवली. उद्याच्याला पाणी चालू होईल मकोडीमध्ये.
काय परिस्थिती आहे बरं हिंगोली विधानसभेमध्ये रामदास पाटील सुमठाणकर यांची? कारण भाजपासोबत बंडखोरी करून आता विधानसभा लढवत आहेत सुमठाणकर.
खऱ्या अर्थानं रामदास पाटील सुमठाणकर यांनी बंडखोरी केली असं म्हणता येणार नाही, तर पक्षानंच रामदास पाटलांवर अन्याय केला असं म्हणावं लागेल. कारण रामदास पाटील सुमठाणकर यांनी ज्या प्रकारे या हिंगोली विधानसभेमध्ये काम केलं, तसंच त्यांनी ज्या पद्धतीनं नगर परिषदेचे मुख्याधिकारी असताना काम केलं, त्यांनी आपल्या कर्तृत्वातून या मतदार म्हणजे हिंगोलीचं जे नाव आहे ते खूप दूरपर्यंत, मुंबईपर्यंत पोहोचवलं. आणि असा एक सक्षम उमेदवार आपल्याला या हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये सुशिक्षित, प्रशासनाचा दीर्घ अनुभव असणारा, मंत्रालयीन स्तरावरून काम खेचून आणणारा एक सक्षम उमेदवार म्हणून रामदास पाटील यांच्याकडे सगळे बघताय. आणि मला तरी वाटतं की जो कोण जिंकून म्हणजे रामदास पाटील यांच्यासोबत जी काही टक्कर असेल रामदास पाटलासोबतच असेल. कारण रामदास पाटील काय अपक्ष म्हणून किंवा जातीपातीचं राजकारण काही लोक करताय, तर अशा जातीपातीचा विषय बरेच लोक आता विसरलेले आहेत. मतदारांमध्ये पण राजकीय साक्षरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे.
भाजपासोबत बंडखोरी केली होती, ठीक आहे, तुम्ही म्हणताय पक्षावर अन्याय केला. आता पक्षाचे कार्यकर्ते काही पदाधिकारी सोबत आहेत का सुमठाणकर साहेबाच्या प्रचारामध्ये? कारण भाजपला सोडून आलेत का?
ते मी सध्या नाही सांगू शकत.
काय सांगाल, आलेत का सोडून?
नाही, बोलायला मोठी महाशक्ती आमच्यासोबत आहे. आता ते निकाल आल्याच्या नंतर सर्वांना कळेल रामदास पाटील काय.
जातीय समीकरण काय बरं?
काही विषय नाही, जातीय समीकरणाचा विषय नाही. मतदारांमध्ये राजकीय साक्षरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. वेगवेगळ्या गावामधले तरुणांचा वाढता पाठिंबा, अनेक समाजातून आता आपण असं म्हणतो जातीपातीचं राजकारण, पण मला तरी वाटतं की सगळ्या समाजाची माणसं 18 पगड जातींना सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली होती. तसंच रामदास पाटील सुमठाणकर हे 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन आपली वाटचाल करत आहेत आणि नक्कीच ही वाटचाल विजयाच्या खूप समीप पोहोचली असून येणाऱ्या 23 तारखेला 23,000पेक्षा मताधिक्यानं रामदास पाटील हे जिंकलेले असतील.
नक्कीच आपण पाहू शकतो रामदास पाटील सुमठाणकर जे भाजपासोबत त्यांनी बंडखोरी केली होती आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आता रामदास पाटील सुमठाणकर हे प्रचार दौऱ्यावर आहेत आणि प्रचाराचा सध्या अंतिम टप्पा सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतो. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.